शारदीय नवरात्री उत्सवा दरम्यान होळी चौकातील प्रगती दुर्गा उत्सव मंडळातर्फे दरवर्षीप्रमाणे गुरुवारी भव्य दिव्य मंडपात नवदुर्गा मातेची भव्य मूर्ती बसून विविध उत्सव साजरा करण्यात येणार आहे त्याकरिता तीन ऑक्टोबर रोजी जम्मू कटरा येथील माता वैष्णवी देवी व तुळजापूर येथील आई तुळजाभवानीच्या दरबारातून आणली गेलेली मातीची ज्योत आकर्षणाचे केंद्र ठरत आहे या दोन्ही दिव्य ज्योतीचे आगमन शहरात होताच बसस्थानक स्थित बाबासाहेब केदार जिनिंग प्रेसिंग कॉम्प्लेक्सच्या हनुमान मंदिरापासून मोठ्या थाटामाटात पूजन केल्यानंतर ज्योतयात्रा यात्रा बसस्थानक जिनिंग प्रेसिंग येथून प्रगती मंडळाच्या भव्य मंडपात आणून तीन ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता घटस्थापना व वा कलश प्रतिष्ठा केली या दिव्य ज्योतीच्या दर्शनासाठी माताराणीचे हजारो भाविक मंडपात येऊन दर्शनाचा लाभ घेणार आहे प्रख्यात भागवताचार्य हरिभक्त पारायण संजीवनी ताई कृष्णा शिंदे यांच्या भगवत महापुराण मधुरवाणी ऑक्टोबर व सायंकाळी साडेआठ ते अकरा पर्यंत होणार आहे नवरात्र उत्सवातील कार्यक्रमाचा लाभ घेण्याचे आवाहन मंडळाचे संयोजक अशोकराव उमाटे तुषार उमाटे रवींद्र देशमुख बाजीराव बोरीकर विकी उमाटे संजय जवाहर से, प्रशांत घोडसे राजेंद्र घडे यश उमाटे प्रशांत रासेकर प्रवीण रासेकर यांनी केले आहे पियुष झुंजवाडिया द स्ट्रिंग ऑपरेशन न्यूज सावनेर द स्टिंग ऑपरेशन न्यूज सत्याचे दुसरे नाव अन्यायावर लेखणीचा घाव